Big B amitabh bacchan हे रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. amitabh bacchan यांची अँजिओप्लास्टी झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. कोकिलाबेन रुग्णालयामध्ये big B यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर मोठी बातमी समोर येते, big B amitabh bacchan हे रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. amitabh bacchan यांची अँजिओप्लास्टी झाल्याची माहिती आता समोर येते. सध्या कोकिलाबेन रुग्णालयात बिग बींवरती उपचार सुरू आहेत. श्रेयस सावंत आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. श्रेयस, बिग बींवरती उपचार सुरू आहेत, काय अधिकची माहिती येते?
म्हटलं गेलं तर आज सकाळी 6च्या दरम्यान हे उपचार सुरू झाले आहेत. त्यांच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली आहे अशी आतापर्यंत सूत्रांची माहिती आपल्याला मिळाली आहे. पण एकूण जर बघितलं गेलं तर कोकिलाबेन अंबानी हॉस्पिटल जे खऱ्या अर्थानं अंधेरीला आहे तिथे त्यांच्यावर उपचार सुरू झाले आहेत. त्यांच्यावर उपचार चांगले झाले आहेत आणि त्यानुसार उद्या त्यांना डिस्चार्ज सुद्धा देण्यात येईल असंही सांगण्यात आलं आहे. एकूण जर बघितलं गेलं तर खऱ्या अर्थानं रुटीन चेकअपसाठी ते ह्याच्या अगोदर पण दोन तीनदा गेले होते तिकडे, पण आज सकाळच्या सुमारास ते रुटीन चेकअप गेले असताना असं सांगण्यात येतं की त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी झाली आहे. त्यामुळे आतापर्यंत ही माहिती आपल्याला मिळाली आहे. अजूनपर्यंत बच्चन फॅमिलीकडून कोणतीच इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली नाही. त्यामुळे थोड्याच वेळात जेव्हा big B स्वतःही ट्विट करतील याबद्दल तेव्हा आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन कळायला मिळते.
नक्कीच, धन्यवाद श्रेयस या सगळ्या माहितीसाठी.